कोडं सांगा मामी मला, कोडं सांगतात.
100 रुपये आणि 100 भांडी आली पाहिजे.
हां. 100 रुपयात 100 भांडे आले पाहिजे, बरं.
हां, 25 पैशाला वाटी.
बरं.
ताट 1 रुपयाला, हंडा.
मी लिहून घेतो एक मिनिट थांबा.
हंडा 5 रुपयाला.
100 रुपयाला, 100 रुपयाला 100 भांडी.
100 भांडी.
हां.
25 रुपयाला वाटी.
25 रुपीजला वाटी.
25 रुपयाला नव्हे, 25 पैशाला.
25 पैशाला.
25 पैशाला वाटी.
हां. हां.
1 रुपयाला ताट.
ताट, हां.
आणि हंडा 5 रुपये.
हंडा 5 रुपये.
100 रुपयाला 100 भांडी आली पाहिजे.
हंडा.
ती सोडवाय आलं तर आता कम्प्युटर होतं बरं का, पूर्वी काय कम्प्युटर नव्हतं.
बरं, ठीक. नाही नाही, मी हां ठीक आहे, आता हे हे करतो.
नव्हे.
हां.
पहिलं काय कम्प्युटर होतं का?
नव्हतं.
नव्हतं. आणि मी बघा त्यावेळेला सहावीत होते.
हां.
मला काय कोडं सुटलं नाही, पण मला माझ्या भावानं सोडवून दिलं.
होय का?
शिक्षकच होता माझा भाऊ.
होय का?
येऊ का मग? आहे आता सातारला गेला.
चालतंय. बघू, याचं उत्तर काढतो आणि तुम्हाला सांगतो मग मी. आत्ता या आजी आलेलं आहे. आता ते कोड. ओ काय ग, बोल की, ये इकडं. काय झालं?
हात असं करा.
का? आई गो, छड देते मला. अरे की का ग? ए उंदीर, उंदीर मामा.
नळ का बंद करते माहितीये का?
हा.
कारण ती पाणी वाया जातो.
अरे वा, पाणी वाया घालवायचं नसतं ना. हा, आणि मग अशी काय म्हणत होती?
मगाशी.
काय म्हणत होती?
काय नाही.
अगं सांग की.
काय नाही.
पाणी वायाला जातं ना.
पाणी काय वाया घाल, कुणी शिकवलं? टीचरनं शिकवलंय मग?
पाणी.
कुणी शिकवलं? अरे उंदीर मामा. जुई पाणी भरते. जुईचं एकच काम आहे, जुईची ड्युटी काय? नळ बंद करणे. अरे पाणीच गेलं.
गेलं.
का तुम्ही बंद केलं? केलं वाटतं. ते
मी जादू करते.
दाखव वर, कसली जादू आहे? काय ते? हा, कसं काय? आई शपथ, कसं काय? कुणी शिकवली? कोणी शिकवली तर?
संस्कृती.
संस्कृतीने शिकवली होय? स्कूलमध्ये शिकवली होय? त्यात काय आहे त्या पट्टीत? आई शपथ, कसं काय?
तेल आहे का नाही खाली जातो.
हां.
त्या कागदावर तेल लागून ती वर येत.
अरे वा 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 वा.
4, 5, 6, 1.
सामधनच गेलीस होय?
<laughs> मी नाही पकडलं, तुझी तू सापडलीस. चल आता नेक्स्ट, आता जुई.
मलाच माहिती तू इथं.
आता जुई.
आता जुईवर राज्य आहे.
थांब ना, पण जुई जाई तुझ्यावर राज्य आहे, तू सापडले.
मग जुई कुठे आहे? सांग जुईला तुमचा. ए जुई, जुई, जुई इथं आहे.
ए जाई, जाई चिटिंग आहे जाई. जाई असं नाही करते. जाई नाव सांगते कुठे बघितलं का? जाई किती आगाव आहे,
इथं नाहीये, मी काय पण सांगतीये.
चिटिंग करते जाई.
बघा इथं नाहीये. हा बघा, हा बघा, इथं फक्त बाबाच आहे. बघा बघा.
<laughs> जाई जाई चिटिंग करते जाई. ही जाई ही वेडी मुलगी.
माझी सायकल मी तिकडं राहते.
ए कोण आहे? कोण आलंय इथं? कोण आलंय खाली? कोण आलंय?
परत उड्या, परत उड्या.
कोण आलंय? उंदीर घावलाय. गुलाबजामुन कसं खाते? नको मला, नको मला, नको.
नाही एवढं राहते तर.
Thank you. कसं रे उंदरा. तर आता झाले 7:30, ऑफिसचा टायमिंग संपलाय आणि मी चाललोय आता सातारला. चाललोय जरा राहुलवर जाऊन बघतो. 2-3 दिवस जरा नव्हतो राहुलवर, त्यामुळे आता येऊन बसलो जरा. आप्पा पण आलाय बघा. आप्पाची पोरगी बॉक्सिंग झाली जाणकर. आम्ही जरा बसले, जरा कॉफी बिफी झाली, जरा इथं बसलो जरा, तेवढं जरा रिलॅक्स होतं. आणि आमचा फ्लेक्स बा कसा लागलाय पुढं, दिमागात लागलाय का नाही? कसं आहे बादशाह हैदराबाद जाधव पण येऊ.
करल आता बरोबर, त्याचा नाही काय विषय.
समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
का बोले, काय म्हणते मॅनेजमेंट? मजेत ना? आम्ही पण एकदम मजेत. आज काय सॅटर्डे संडे ऑफ आहे, त्याच्यामुळे काय निवांत कामकाज चाललंय. दिवसभर काहीच केलं नाही, नुसतं आपलं जरा रील्स टाकले, बसलो, ब्लॉग एडिट केले. बाकी मागं तुम्ही बघत असाल बघा, काम आपलं जरा बऱ्यापैकी प्रोग्रेस केली. फळ्या मारल्या ती, ह्या साईडच्या पण फळ्या मारून घेतल्या ती. मटेरियल आलं तर राहिलेलं काम उद्या होईल, कारण काय हे मटेरियल वाटतं कमी होतं जरा त्यांच्याकडे, त्यामुळे जरा वेळ लागत होता. बाकी आता हे कंटिन्यू करतील उद्या आणि परवा वगैरे याच्यात कॉन्क्रीट पडेल असे म्हणलं जातं. बघू कसं काय. कुत्रे आहेत ना दुपारी निवांत झोपलेली त्या ढिगावर बरं का, एकदम निवांत.
की जाधव येणार होता, त्याच्या स्वागतासाठी रांगोळी विंगोळी काढली, सगळं आवरून तयार बसले आम्ही. 6 वाज 7 वाजलेत आणि मी काय घरातनं बाहेर गेलो नाही आज. काय आपले अक्षय दादा येणार घरी, तयारी सगळी झाली, बुके बिके आले सगळे, शाल श्रीफळ सगळे तयार आहे, रांगोळी बिंगोळी काढली. आता येईल थोड्या वेळात, जस्ट भेटायला येणार होता. आई दादांना म्हणतो जरा एक्सायटेड आहे जरा. <laughs> चलो, आलं तुम्हाला गाडी घालून देतो तुमची पण.
जानकर तुम्ही तिथे
जानकर या की पुढे. अहो.
जरा भारदस्त माणसं बसू द्या.
बावड्या, तुला प्रस्ताव आहे.
आज खऱ्या अर्थ आपलं का लक्ष झालंय आज खऱ्या अर्थानं म्हणजे एक म्हणू शकतो की कृष्ण आमचा सुद्धा माझ्या घरी आलाय. जाधव जिंकून आल्यानंतरच पहिल्यांदा घरी येतात, त्याच्यामुळे जाधवांच्या इथं आम्ही फेटा बांधून हे करणार आहे, स्वागत करायचं चाललंय. जानकर साहेब, दोन शब्द बोला तुम्ही जरा काय.
बस की एवढा.
एक नंबर दादा, धन्यवाद.
बावड्याला बघितले काल एक स्थळ.
हो.
त्यांना पण बांधा, जोडीला आहे त्यांच्या ते दोघं.
ह्यांना एक बांधा. नाही, नाही, ह्यांना बांधा.
त्यांना घ्या घ्या सावकारांना.
ललितला आणि आपांना बांधा.
सावकारांना घ्या होय.
आपांना बांधायचं.
त्याचं काय करणार आहे त्या?
बांधा, ह्यांना बांधा.
मी काय बांधला, मला काय
सावकारांना, ह्यांना बांधा.
बांधा.
झाला त्याला तर काळजी करू नका, आमच्याबरोबर असते.
अरे, पुढे यायचं इकडं. आपल्याकडे कोण कोण आले का मागच तुम्ही?
महत्वाचं आहे ते काय झालं या करून. मग त्याला पेढा चारला नाही.
चारला की.
खाल्ला नाही, चालत होते.
ओके, सगळ्यांचं लक्ष होतं, आपल्याकडेच लक्ष होतं.
ती मला जरा थोडंसं हेच होत होतं कारण
जाधवांना शुभेच्छा द्यायचा कार्यक्रम आणि आमचं सगळं जानाई देवी पॅनल पण इथे सगळं जमलंय. दोघं थांबा, दोघं थांबा की.
2 मिनिटं.
या तुम्ही, या इकडे.
अरे, गणू लागणार की.
सुदेश.
सुदेशला.